मिस ऑस्ट्रेलिया विजेत्या अबोली लोखंडे यांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. पुणे, महाराष्ट्र येथील रहिवासी आणि गेल्या 5 वर्षांपासून ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक असलेल्या अबोली लोखंडे यांनी शिर्डीमध्ये येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं आहे. साईबाबांच्या दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. साईबाबांच्या दर्शनाला येणं यामागे साईबाबांचीच कृपा असून नुकतेच साईबाबा स्वप्नात आल्याचं सांगतानाच मिळालेला पुरस्कार हा साईबाबांच्या कृपेनेच मिळाल्याचं दर्शनानंतर मिस ऑस्ट्रेलिया विजेत्या अबोली लोखंडे यांनी सांगितलंय.
ओम साईराम. मी आज बाबांच्या दर्शनाला आले, ही फक्त बाबांचीच कृपा असेल, कारण की या एक वीक आधी मला बाबा स्वप्नात आले होते आणि मी बाबांच्या मंदिरामध्ये एकटीच बसले होते आणि बाबांची आरती चालू होती आणि जे पुजारी अंकल होते त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही येऊन पूजा करा. तर हे माझं जे ड्रीम होतं, आज मला लिटरली असं वाटतं की माझं ड्रीम पूर्ण झालं आणि हे जे मला जे टायटल मिळालं हे फक्त बाबांच्या कृपेने मिळालं आहे आणि मला या पूर्ण टीमनी आज इतकं रिस्पेक्टफुली माझा सत्कार केला. इथे मला सगळं जे अनुभवलं मी हे माझ्या ड्रीम्सच्या पण वरती आहे, हे रिअल नाही वाटत आहे मला. त्यासाठी मी खरंच खूप सगळ्यांचे आभार, मनापासून आभार मानते, बाबांचे आभार मानते, तुमचे फोटोग्राफर टीमचे सुद्धा आभार मानते, सगळ्यांचे आभार मानते. Thank you so much.